नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लातूर जिल्ह्यात पोलिसांचे कोंबिंग ऑपरेशन, ठिकठिकाणी नाकाबंदी व रूट मार्च, 700 गुन्हे दाखल, 1,23,35,000चा मुद्देमाल जप्त, 6 आरोपी हद्दपार. 2024ची लातूर लोकसभा निवडणूक शांततेत आणि निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी लातूर पोलीस दलाने पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली 1 फेब्रुवारी ते 25 मार्च या 54 दिवसाच्या कालावधीत जिल्हाभरात कोम्बिंग ऑपरेशन राबवले. या दरम्यान अवैध धंद्यावर कारवाईची विशेष मोहीम राबवून 700 गुन्हे दाखल करण्यात आले असून 1,23,35,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच गुन्हेगारावर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. जिल्ह्यात ठिकठिकाणी नाकेबंदी व रूट मार्च काढून जनतेत सुरक्षिततेची भावना निर्माण करण्याचे काम केले आहे. लोकसभा निवडणुकीसाठी लातूर पोलीस दल सर्व अर्थाने सज्ज आहे, अशी माहिती आज 26 मार्च दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान लातूर पोलीस दलाने एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे. Lokadhikar News, Latur.